आज मला अचानक माझ्या माहेरी जावं लागलं. रिझन तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. अचानक सगळं ठरल्यामुळे ह्यांना तर ऑफिसवरून सुट्टी घेता येणारच नव्हती. बाहेर पाऊससुद्धा पडत होता. मग विचार केला की आपण बसनेच जाऊयात म्हणून सकाळी सकाळी आणि टोलनाक्यावरती येऊन थांबलो आणि तिथं लगेचच बस भेटतात. त्याच्यामुळे डायरेक्ट बस भेटली की मग काही टेन्शन नसतं. पण सिटीमधून बस जाते ना, त्याच्यामुळे मला प्रचंड वैताग येतो आणि बसचा प्रवास अजिबात आवडत नाही. पण काय करणार, वेळेला तो करावाच लागतो. धनुषला लगेचच झोप येते गाडीमध्ये बसल्यानंतर ना. त्याच्यासाठी ना शिवाजीनगरमध्ये आल्यानंतर ना खाऊ घेतला, त्यानं थोडंसं खाल्लं आणि लगेचच झोपून गेला. आणि त्यालासुद्धा प्रवास नको वाटतो, म्हणजे वॉमिटिंग वगैरे त्याला व्हायला सुरुवात झाली आता. पहिलं काही एवढं वाटत नव्हतं. सगळेच लोक पंढरपूरला जाणार होते आणि ST पण पंढरपूरचीच होती, त्याच्यामुळे ना सगळेच लोक वारीतलेच असतील असं मला वाटलं. सगळेजण गाणं म्हणत होते. ते वातावरण गाडीतलं ना एकदम भक्तिमय झालेलं होतं आणि असाच सगळा प्रवास हॅपी हॅपीली झाला, अजिबात त्रास नाही झाला. फुरसुंगीमध्ये आल्यानंतर ना धनुष पण उठला होता आणि ह्या साड्यांकडे माझं लक्ष गेलं. इतक्या एक से बडकर एक साड्या असतात ना, फक्त ते बाहेर लावलेलं असतं की होलसेलमध्ये भेटेल असं तसं, पण आतमध्ये गेल्यानंतर ना जे आपल्या दुकानामध्ये रेट असतात ना तेवढेच रेट तिथंसुद्धा असतात. मी एकदा एक्सपिरियन्स घेतला आहे, मग तुमचं काय असेल मला माहीत नाही, पण मी तोच विचार केला आहे की साड्या वगैरे इथं काही स्वस्तात भेटत नाहीत आपल्याला. जेव्हा दिवे घाटातून बाहेर येतो ना तेव्हा एक वेगळीच फिलिंग्स येते, म्हणजे असं वाटतं की आपण खरंच आता आपल्या गावापर्यंत पोहोचले म्हणून. विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि खूप जास्त भूक लागलेली होती. म्हणजे सिटीमधून गाडी आल्यामुळे एवढं ट्रॅफिक होतं ना, म्हणजे 2 तास सिटीमध्येच गेले असं म्हणायलासुद्धा काहीच हरकत नाही. त्यामुळे प्रचंड भूक लागलेली होती. सकाळी 9ला बसलेले, दुपारी 2 वाजता तिथं पोहोचले निरेच्या स्टँडवरती. तिथे धनुषला खाऊ घेतला आणि भैया येत होता आम्हाला घ्यायला. गावाला यायचं रिझन असं की मम्मीला अचानक खूपच जास्त त्रास झाला, तिला सलाईन वगैरे लावलेली होती, म्हणजे ती ॲडमिटच होती. सो मग डायरेक्टली दवाखान्यातच गेलो, तिच्याजवळ जरासं थांबले आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर हे रिझन होतं माझं गावाला येण्याचं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओ.